महाराष्ट्रातल्या नाशिक या प्राचीन ऐतिहासिक आणि सांस्कृतिक परंपरा लाभलेल्या शहरात सुप्रसिद्ध कालिदास कलामंदिर नाट्यगृहानंतर पंचवटीमधल्या हिरावाडी परिसरात स्वर्गीय सदाशिव गंगाराम भोरे कलामंदिर म्हणजेच भोरे कलामंदिराच्या रूपाने अत्यंत सुंदर, प्रशस्त, परिपूर्ण सोयीसुविधा असलेल्या नाट्यगृहाची भर पडली आहे. भरपूर पार्किंग, आजूबाजूला भरपूर मोकळी जागा हे या भोरे नाट्यगृहाचं वैशिष्ट्य आहे. मुंबईकडून येताना डाव्या बाजूला तर उत्तर महाराष्ट्र, धुळे, जळगाव इकडून येताना उजव्या बाजूला भोरे नाट्यगृह आहे. नाशिकहून धुळे मालेगावकडे जाताना मीनाताई ठाकरे स्टेडियमच्या रस्त्याने आपल्याला भोरे कलामंदिर नाट्यगृहात पोहोचता येते. तर पालघर, सुरत, त्र्यंबकेश्वर या परिसरातून येणाऱ्या प्रेक्षकांना, रसिकांना अत्यंत सुसज्ज असलेल्या या भोरे नाट्यगृहामध्ये Dindori road, Rasbihari school link रोडने पोहोचता येईल. आपण बघू शकता या प्रशस्त हॉलमधली आसन व्यवस्था, जी 672 इतक्या प्रेक्षकांसाठी आहे, जिची कपॅसिटी 1000 प्रेक्षकांपर्यंत वाढविता येणं शक्य आहे. अत्यंत दर्जेदार असे आसन, सीट्स, सभागृहाची अत्याधुनिक अशी रचना हे या सभागृहाचं वैशिष्ट्य आहे. स्वर्गीय सदाशिव भोरे कला मंदिरामुळे नाशिक शहरामधल्या नाट्यगृहांची संख्या तर वाढली आहेच, पण कालिदास कलामंदिर सभागृह, दादासाहेब गायकवाड सभागृहानंतर सदाशिव भोरे सभागृहामुळे एका आगळ्या वेगळ्या आणि तितक्याच नाविन्यपूर्ण आणि आधुनिक लूक असलेल्या सभागृहाची भर पडली आहे. अत्याधुनिक डिजिटल लाईट्सचा इफेक्ट, चांगल्या दर्जाच्या व्हॉइस क्वालिटीची साऊंड सिस्टीम, परिपूर्ण सुविधा व वातानुकूलित म्हणजेच AC व्यवस्थेमुळे नाशिकमधला सर्वोत्कृष्ट असा कलामंदिर म्हणजेच नाट्यगृहाचा पर्याय म्हणून भोरे नाट्यगृहाची ओळख आता सुरू झाली आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भोरे नाट्यगृह परिसरात भरपूर पार्किंग व्यवस्थेसह शेजारीच महापालिकेचे भव्य क्रीडांगण आहे. शहरामध्ये राज्यस्तर तसेच देशपातळीवरील होणारे कार्यक्रम, पुरस्कार वितरण समारंभ, नाटकं, शाळांचे कार्यक्रम यासाठी भरपूर मोकळी जागा हे येथील वैशिष्ट्य. आपला भोरे कलामंदिरामधला प्रवास तसेच इथल्या कार्यक्रमांच्या दरम्यानचा काळ सुखकर आणि सहज करण्यासाठी कारणीभूत ठरतो. आपण बघू शकता, सम्राट गोकुळधामच्या समोर असलेलं हे भोरे नाट्यगृह. याच रस्त्याने आपण मुंबई आग्रा हायवेवरून भोरे सभागृहात पोहोचू शकतो. तसेच पालघरहून येणाऱ्यांसाठी दिंडोरी रोड ते अमृतधाम या लिंक रोडने आपण भोरे नाट्यगृहात पोहोचू शकू. अतिशय देखणी अशी ही इमारत, नाट्यगृहाच्या पाठीमागे असलेल्या विविध सुखसोयी, आतमध्ये कलाकारांसाठी असलेल्या स्पेशल रूम्स, त्याचप्रमाणे दोन छोटे हॉल, आधुनिक डिजिटल साऊंड व्यवस्था, आजूबाजूला देखण्या आणि उंचच उंच इमारती हे भोरे कलामंदिर म्हणजेच भोरे नाट्यगृहाचं वैशिष्ट्य आहे. अत्यंत स्वच्छ, सुंदर लाईट्स इफेक्ट्सने सजलेलं हे भोरे नाट्यगृह, ज्यामध्ये तुम्हाला खालच्या पृष्ठभागावर मॅट्ससह साऱ्या सुखसोयी दिसून येतील.
नाशिक शहरामधलं कालिदास कला मंदिरापेक्षा सुद्धा सर्व प्रकारच्या अत्याधुनिक सुखसोयी असलेलं, आधुनिकतेचा साज चढलेलं, नाशिकच्या वैभवामध्ये भर घालणारं हे पंचवटीमधल्या हिरावाडी परिसरात सजलेलं सदाशिव भोरे कलामंदिर म्हणजेच भोरे नाट्यगृह.
का हो? नमस्कार. काय कुठं? असं. छान बनवलं हो.
एकाच वेळी 500पेक्षा जास्त वाहनं पार्किंग करण्याची सुविधा, आजूबाजूला मोकळा परिसर, नाट्यगृहाच्या परिसरामध्ये सुंदर असलेलं गार्डन विविध फुलांनी, वेलींनी, वनस्पतींनी या सभागृहाच्या सौंदर्यामध्ये भर घालतं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जवळच जेम्स इंटरनॅशनल स्कूल असून पाठीमागच्या बाजूला महापालिकेचं मैदान व बगीचा आणि त्याचप्रमाणे भोरे सभागृहाच्या उजव्या बाजूला अत्यंत प्रशस्त असं मैदान, क्रीडांगण असल्यामुळे एकूणच भोरे कलामंदिर हे परिपूर्ण आणि सुसज्ज आणि प्रशस्त म्हणून नाशिकच्या वैभवामध्ये भर घालतं. भोरे कलामंदिराची बुकिंग तुम्ही कशी कराल? नाशिकच्या स्वर्गीय सदाशिव भोरे कलामंदिर नाट्यगृहामध्ये कोणत्याही प्रकारचा कार्यक्रम घेण्यासाठी तुम्ही नाशिक महानगरपालिकेच्या ऑनलाईन बुकिंग सुविधेचा फायदा करून घेऊ शकता. त्यासाठी कार्यक्रमाच्या वेळांचे विविध स्लॉट्स तयार करण्यात आले असून तुम्हाला ज्या वेळेत कार्यक्रम घ्यायचा आहे त्या वेळेची निवड करून तितक्याच वेळेचे पैसे या सभागृहाच्या फी दाखल आपण भरू शकता. भोरे सभागृहाची बुकिंग करण्यासाठी सभागृहाच्या मॅनेजमेंट कक्षामध्ये म्हणजेच व्यवस्थापन कक्षामध्ये विशेष सुविधासुद्धा करण्यात आलेली आहे. त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला ऑनलाईन सुविधेच्या माध्यमातून सभागृहाची बुकिंग करता येते. सभागृहामध्ये असलेल्या सर्व आवश्यक अशा सुखसुविधांसह आपण राज्यस्तरावरील विविध पुरस्कार सोहळे, नाटके, नृत्याचे कार्यक्रम, शाळा महाविद्यालयांचे कार्यक्रम घेऊ शकता. तुम्हाला हे सभागृह कसं वाटलं ते कमेंट बॉक्समध्ये लिहा. आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओला लाईक, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.
आपल्या यूट्यूब वाहिनीवर अनेक दर्जेदार स्थळांची माहिती उपलब्ध आहे.